भारतात पायाभूत क्षेत्रात सर्वाधिक गुंतवणूक मिळवणाऱ्या शहरात जी काही मोजकी शहरं आहेत त्यात ठाणे आहे. शहराचा विकास वेगाने होतोच आहे. शिवाय सर्वांगीण विकासामुळे ठाण्याचा नावलौकिकही वाढतो आहे. नवीन मेट्रो मार्गिका, बुलेट ट्रेन, एक्सप्रेसवे, उड्डाणपूल आणि बोगदे या तीन पॉईंट शहाण्णव लाख कोटींच्या प्रकल्पांचा फायदा फक्त ठाणे शहरालाच नाही तर आसपासच्या भागालाही होणार आहे. यामुळे ठाणे शहर मुंबई महानगर प्रदेशातील मध्यवर्ती उपनगर म्हणून उदयास येईलच. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहर आणि आसपासच्या भागात दिलेल्या योगदानाचं हे प्रतीक नक्कीच म्हणता येईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या ठाण्यातील कोपरी पाच पाखाडी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. मात्र याआधी दोन हजार चार ते नऊ पर्यंत त्यांनी ठाणे विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. आताही ते चौतीस प्रकल्प एकतर ठाण्यात सुरू होत आहे किंवा ठाण्यातून जात आहेत. यातील काही प्रकल्प असे आहेत ज्यामुळे ठाण्यातील वाहतूक कोंडीची समस्या बऱ्याच अंशी कमी होणार आहे. मागील दहा वर्षांच्या कार्यकाळापासून एकनाथ शिंदे सरकारमध्ये आहे. या काळात त्यांनी अनेक महत्त्वाची खाती देखील सांभाळली आहे. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यावेळच्या shivsena भाजप युती सरकारच्या कार्यकाळात एकनाथ शिंदे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ सारख्या उपक्रमांचा समावेश त्यांच्या कार्यक्षेत्रात होता. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा या सरकारमध्येही एकनाथ शिंदे यांच्याकडे बांधकाम खातं सोपवण्यात आलं. नगर विकास मंत्रालयाच्याही अतिरिक्त जबाबदारी त्यांना देण्यात आली होती. ही जबाबदारी त्यांनी समर्थपणे सांभाळल्याचं देखील पाहायला मिळालं. जून दोन हजार बावीसमध्ये राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार अस्तित्वात आलं. एकनाथ शिंदे या सरकारचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री पदाबरोबरच त्यांनी आधीची दोन मंत्रालये स्वतःकडे ठेवली होती. शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात राज्यातील पायाभूत सुविधा प्रकल्पांचे नियोजन आणि बजेट वाटप ठाण्यासाठी फायदेशीर ठरले आहे. येथील रिअल इस्टेट उद्योगालाही बूस्ट मिळाला आहे, ज्यामुळे ठाणे रेल्वे स्थानकापासून दूर असलेल्या क्षेत्रांमध्येही गृहखरेदीदारांना प्रकल्पांचे आकर्षण सांगता येईल. पायाभूत सुविधांच्या विकासामुळे सहाय्यक उद्योगांना चालना मिळते, व्यवसायाच्या संधी वाढतात, रोजगार निर्मिती होते, रिअल इस्टेटमध्ये वृद्धी होते आणि मालमत्तांच्या किमती वाढतात. यामुळे या सर्वांमुळे स्थानिक जी डी पी देखील पंधरा ते अठरा टक्क्यांनी वाढेल अशी अपेक्षा आहे. एका रिअल इस्टेट उद्योग संबंधित अभ्यासानुसार ठाणे हे भारतातील पायाभूत सुविधांमध्ये सर्वाधिक गुंतवणूक मिळवणाऱ्या शहरांपैकी एक आहे. पुणे, नागपूर, हैदराबाद, गुरुग्राम आणि नोएडा या इतर प्रमुख शहरांमध्येही अशाच प्रकारे गुंतवणूक होत आहे. ठाणे शहरासोबतच शेजारील कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुंब्रा आणि कळवा या ठिकाणीही प्रकल्पांची अंमलबजावणी होणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.